बाग.
तर दुसरीकडे कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी सर्व प्रकारची दारू आणि वाईन विक्री अनिश्चित काळासाठी बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी दिलेले आहेत. या आदेशाचं उल्लंघन केल्यास गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी.
कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अनेक कडक निर्णय सरकारच्या माध्यमातून गेले जात आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागही जोरात कामाला लागले आहेत. सगळी दारूची दुकानं नाशिक जिल्ह्यातली, मग ती मोठं हॉटेल असो, छोटं हॉटेल असो, किरकोळ विक्री असो, सगळे बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सूरज मांढरे यांनी दिले. आपल्यावर स्वतः जिल्हाधिकारी सूरज मांढरे आहेत. सर्व प्रकारचे दारू विक्री कोणत्या कोणत्या गोष्टींचा यात समावेश तुम्ही केला आहे?
नाही, मी ही अतिशय ब्लँकेट ऑर्डर काढलेली आहे की जिथं जिथं जी जी दारू विकली जाते ती सर्व दारूची दुकानं आणि जिथे दारू हॉटेलांमध्ये दिली जाते ती पण मधली दारू विक्री या पूर्णपणे बंद करण्याचे आदेश आहेत. त्यामुळं आज संध्याकाळी 6 वाजल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील दारू विक्रीचे सगळे वाईन शॉप्स, त्याचप्रमाणे ज्या ज्या हॉटेलांमध्ये मद्य दिलं जातं ते सगळे कुठल्याही दर्जाचे हॉटेल्स असू द्या आणि इन्क्लुडिंग सुला जे आहे त्या ठिकाणी देखील काही लोक गर्दीसे करत आहेत अशी माझी माहिती आहे. त्यामुळं असे जे रिसॉर्ट्स आहेत की जिथं वाईन किंवा दारू किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मद्य सर्व केले जातात, उद्देश हा आहे की गर्दी टाळणे. कारण आता असं होतं आहे की थिएटर्स बंद आहेत, जिम्नॅशियम्स बंद आहेत, मग आता लोक शेवटी संध्याकाळच्या वेळेला दिवसभर घरात थांबून नंतर जात आहेत तर ते रिक्रिएशन बघण्यासाठी जात आहेत आणि जिथं विशेष करून दारू विकली जाते तिथं खूप जास्त गर्दी होती असे अहवाल माझ्याकडे आलेले आहेत.
नाही, नक्कीच, पण आपल्याकडे अनेक तारांकित हॉटेल सुद्धा आहे, पंचतारांकित ताज आहे, एक्सप्रेस इन आहे, सुला जसं विनयार्ड तुम्ही सांगितलं, हॉलिडे इन आहे, या सगळ्यांना सुद्धा हे आदेश लागू आहे?
सर्वांना हे आदेश लागू आहेत. त्याचं कारण असं आहे की हे आदेश जे पारित केलेत हे एपिडेमिक ॲक्टमध्ये केलेले आहेत.
जर 6 नंतर सुद्धा काही ठिकाणी जर का दारू विक्री होत असेल, ते पंचतारांकित हॉटेल सुद्धा असेल, तर काय करणार?
एपिडेमिक ॲक्टमधल्या तरतुदींवर आत्तापर्यंत अनेकदा चर्चा झालेली आहे. खूप त्याच्यामध्ये सेक्शन 188 जो आपला IPCचा आहे त्यानुसार कारवाई केली जाते. एका जरी ठिकाणी या आदेशांचं उल्लंघन दिसून आलं तर मात्र आम्ही त्या 188 खाली तातडीने FIR संबंधितांविरुद्ध दाखल करू.
चला, कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रशासन जोमानं कामाला लागलंय. हे सगळं काही केलं जात आहे ते तुमच्या आणि आमच्यासाठी. न्यूज 18 लोकमतच्या माध्यमातून एवढंच आवाहन आहे की प्रशासनाला साथ देऊया. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, News18 Lokmat, Nashik.
तर नाशिकमधनं जाऊयात पुण्याला, कारण पुण्यात कोरोनाचा फैलाव रोखण्यासाठी अनेक हॉटेल्स, खानावळी बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. मात्र यामुळे अनेकांची खाण्याची आबाळ होती आहे. त्यामुळे अनेक सामाजिक संस्था पुढे सरसावल्या. त्यांनी मोफत फूड पार्सल वाटप सुरू केलेले आहे. सरहद असेल किंवा वंदे मातरम संघटनेनं पुण्यामध्ये 12 ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी वाटप स्टॉल सुरू केलेले आहेत.
तर सार्वजनिक ठिकाणी गर्दी कमी करण्याच्या मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या आवाहनाला मुंबईकरांकडून प्रतिसाद मिळू लागला. आज मुंबईच्या बेस्ट बसमधील प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याचं पाहायला मिळालं आणि जीवनावश्यक सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना मात्र कामासाठी बाहेर पडावं लागतंय. अशाच काही प्रवाशांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
मुंबईमध्ये गर्दी कमी करण्याचे आदेश सरकारनं दिले आणि आता मुंबईतील वाहतूक व्यवस्थेवर याचा परिणाम आपल्याला दिसून येतोय. मुंबईच्या बेस्ट बसमध्ये नेहमी आपण जर बघितलं तर प्रचंड गर्दी असते, मात्र आज जर आपण बघितलं तर संपूर्ण खाली ही बेस्ट बस दिसून येते. अगदी एखाद दुसरा प्रवासीच या बेस्ट बसमध्ये आहे आणि अशा प्रकारे आपण जर बघितलं तर गर्दी मुंबईच्या रस्त्यावर कमी होताना दिसून येते, कारण कोरोनाचा संसर्ग होण्याच्या भीतीने या ठिकाणी लोकांनी घराबाहेर पडू नये अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलं आणि यामुळं शुकशुकाट दिसून येते. काही अपरिहार्य कारणामुळे ज्यांना घराबाहेर पडावं लागतंय, नाईलाज असतो, त्यांनी या घराबाहेर पडतात. अंधेरी पूर्व परिसरातली ही दृश्य आहे आणि अंधेरी पूर्व परिसर जर आपण बघितला तर अत्यंत गजबजलेला हा परिसर आहे. याच परिसरामध्ये MIDC, SEEPZ, त्यासोबतच अनेक कॉर्पोरेट ऑफिस आहे, त्यासाठी या परिसरामध्ये मोठी गर्दी असते. मात्र उभ्याने प्रवास टाळावे आणि इतर सगळ्या कोरोनाबाबतच्या सूचना या प्रत्येक बस स्टॉपवर लावण्यात आलेल्या आहे. आणि या जर बसेस आपण बघितल्या तर खाली अक्षरशः बसेस जात आहे. जर यावेळी आपण जर एरवी बघितलं तर मोठी रांग प्रवाशांची बघायला मिळते. काही या ठिकाणचे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतो. सर, तुम्ही मला सांगा, या स्थानकावर एरवी किती गर्दी असते आणि काय फरक पडलाय?
एरवी भरमसाठ लाईन असते, पर प्लॅटफॉर्मवरती लाईन गेलेली असते, परंतु आज खूपच गर्दीचे प्रमाण कमी आहे.
नक्की. सर, प्रवासासाठी निघालाय तुम्ही, गर्दी टाळा असं सांगण्यात येते, कुठल्या नेमकं कामासाठी चाललाय काय?
वो पर्सनल बैग के थैली के काम के लिए।
जी,
तो आज ज़रूरी था मिलना हमको, नहीं तो कल बैंक बंद रहेगा ना।
अच्छा, बँके काम से जा रहे हो. बँकेचे काही काम आहे जे टाळू शकत नाही. सर, काय लोकांची जी गर्दी आहे ती थोडीफार प्रमाणात लोक बाहेर पडतायत, नेमकं काय लोकांचं म्हणणं आहे, लोक कशासाठी प्रवास करतायत?
बाहेर प्रवास लांब गावी वगैरे गेलेले असतात ना, ते तिकडनं आपल्या घरी येण्यासाठी येत जात असतात, त्याच्यामुळे त्यांना थोडीशी बस सेवा पाहिजे असते, म्हणून तुरळक बस सेवा चालू आहे. बारीक गर्दी कमी झालेली आहे खूप,
साधारण किती गर्दी कमी झाली आहे, काय सांगाल?
90-92% कमी झालेली.
90-92% गर्दी कमी झाली असं या ठिकाणी दिसून येतं. सर, तुम्ही मला सांगा कुठे निघालात?
सर मुझे Marathi नहीं।
कहाँ कहाँ जा रहे हो आप और
सर मैं अभी काम पे जा रहा हूँ।
क्या काम करते हो?
सर मैं डोमिनोज में काम करता हूँ। डोमिनोज में काम करता हूँ और रोज़ आता हूँ इधर।
जी जी, हाँ.
आज देखकर मुझे हैरान हो रहा है कि अचानक बंद हो गया है।
डॉमिनोज आपण बघतोय हॉटेल ची सिरीज आहे आणि मुख्य या ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या पुरवठा सुरू राहील असं सांगण्यात आलंय. डॉमिनोजमध्ये हा जातोय आणि त्यामुळं या ठिकाणी त्याला जाणं गरजेचं आहे. आणि अशा ज्या सेवा देणारे लोक आहेत त्यांना आपल्या कामावर जाणं गरजेचं असतं, तेच लोक आज रस्त्यावर आहे. इतर गर्दी जी आहे मुंबईच्या रस्त्यांवरची ती काही नाहीशी होताना आपल्याला दिसून येते. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप पवारसह अक्षय कुडकेलवार, News18 Lokmat, Mumbai.